Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या Bharati nursing class YouTube चॅनलमध्ये. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे child health nursing A N M first इयरचा question paper. आता क्वेश्चन पेपर म्हणजेच सोडवलेला क्वेश्चन पेपर, जे आपले सराव पेपर असतात त्याच्यामध्ये सराव तुम्ही कशा प्रकारे करू शकता घरी, बोर्डच्या एक्झाम एक्झाम पेपरची तयारी तुम्ही घरीच कशा प्रकारे करू शकता ते संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर जे आपले question paper, old question paper आहेत गेल्या वर्षीचे किंवा आता तुम्ही समरचे किंवा विंटरचे ते पेपर घेऊन तुम्ही घरी तो पेपर कशा प्रकारे लिहावा आणि प्रत्येक प्रश्न हा कसा येतो, किती मार्क्सचा येतो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आज एक्सप्लेन करून सांगणार आहे मराठीमध्ये पूर्ण पेपर. तर व्हिडिओला शेवटपर्यंत प्लीज नक्की बघा आणि व्हिडिओला स्पी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर ठीक आहे, तर आपला जो पहिला प्रश्न होता येतो म्हणजे तो म्हणजेच योग्य शब्द निवडून वाक्य पूर्ण करा, जसे की एम सी क्यू. आता एम सी क्यू आपले झालेले आहेत. एम सी क्यू नंतर येतो जोड्या जुडवा, जोड्या जुडवा सुद्धा आपला झालेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. नंतर आहे चुकी बरोबर, चुकी बरोबर सुद्धा झालेला आहे. आणि मग आहे टिपा लिहा प्रश्न दुसरा. आता प्रश्न दुसरा हा याच्यामध्ये टिपा लिहा, याच्यामध्ये कोणत्याही टिपाही पाच टिपा पाच तीन टिपाही लिहावा लागतात. आणि हा प्रश्न येतो पंधरा मार्कचा, कोणत्याही तीन टिपा याच्यामध्ये तुम्हाला लिहावं लागतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे प्रश्न तिसरा, कारणे लिहा. आता कारणे लिहामध्ये कोणतेही पाच कारणे लिहावं लागतात, त्याच्यामध्ये प्रत्येक कारणाला ही दोन दोन मार्क्स असतात, म्हणून हा प्रश्न आहे दहा मार्क्ससाठी. तर याच्यामध्ये तुम्हाला थोडक्यात उत्तर लिहा म्हणजे कारणे लिहा असा प्रश्न येतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला पाच कारणे, ते आपला तिसरा प्रश्न सुद्धा झालेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिसऱ्या प्रश्नामध्ये ब व्याख्या लिहा. तर व्याख्या लिहा, त्याच्यामध्ये प्रत्येकी व्याख्या ही दोन मार्क्सची असते. तर हा क्वेश्चन तुम्हाला पूर्ण दहा मार्क्सचा क्वेश्चन आहे. तर दोन चार सहा आठ दहा आणि ही एक्स्ट्राची मी तुम्हाला तुमच्या रिव्हिजनसाठी तिथं लिहिलेली आहे. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही तुम्हाला पाच पेपरमध्ये जर आल्या ते आल्या तुम्ही ते लिहू शकता. ठीक आहे, तर प्रश्न तिसऱ्यामधला ब पासून आज स्टार्ट करूया. तर व्याख्या लिहा, नवजात नवजात शिशु. आता नवजात शिशुची व्याख्या काय आहे तर अठ्ठावीस दिवसापर्यंतचे झिरो ते अठ्ठावीस दिवस बालकाला नवजात शिशु असे म्हणतात. आता जे अठ्ठावीस म्हणजे बाळ झाल्यापासून झिरो ते एक अठ्ठावीस दिवस त्या बालकाला काय म्हणतात तर नवजात शिशु असे म्हणतात. हा बाळ हा काळ बाळां बाळांसाठी बाह्य वातावरणाशी जुळवून घेण्याच्या दृष्टीने अत्यंत नाजूक असतो, म्हणून त्याला नवजात शिशु असे म्हणतात. ठीक आहे, तर हे झाले आपली नवजात शिशुची व्याख्या. त्याच्यानंतर आहे श्वासरोधक. श्वासारोधक म्हणजेच काय? तर श्वासावरोधक म्हणजेच अशी स्थिती की ज्यामध्ये व्यक्तीच्या श्वासोश्वास घेण्याची क्रिया जी क्रिया आहे त्या क्रियास अडथळा येतो आणि त्या शरीरातील म्हणजे पेशींना पुरेसा ऑक्सिजन मिळू शकत नाही, त्याला श्वासोश्वास असे म्हणतात. ठीक आहे, तर नेक्स्ट आहे नंबर तीन, मासारोधन. आता मासारोधन म्हणजेच काय? तर पुरेसा आहार बाळा बाळाच्या आईच्या दुधा व्यतिरिक्त हळूहळू अन्न धन अन्न अर्धधन जसे की सेमी सॉलिड फूड किंवा घन स्वरूपातील पूरक आहार देण्यास सुरुवात करणे, त्याला मासारोधन म्हणजेच वॅनिंग असे म्हणतात. आता मासा मासारोधन म्हणजेच काय? तर आईच्या दुधाव्यतिरिक्त जसे की बाळ हे सहा महिने क्रॉस ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्याला पूरक आहार हा सुरू करतात. तर त्याच्यामध्ये अन्न सॉलिड फूड किंवा स्व अन्न स्वरूपातील घन घनद्रव्य पदार्थ ह्या सर्व त्याच्यामध्ये समावेश होतात, तर त्यालाच मासारोधक असे म्हणतात. ठीक आहे, ने नेक्स्ट आहे नवजात बालक. आता नवजात शिशु आणि नवजात बालक याच्यामध्ये खूप फरक आहे, याच्यामध्ये कन्फ्यूज कन्फ्यूज न होता व्याख्येकडे लक्ष द्या. तर ज्या बाळाचा जन्म झाला आहे आणि ज्याला जन्माला येऊन जास्तीत जास्त सात दिवसाच्या कालावधी झाला आहे या बालकाला नवजात बालक असे म्हणतात. आता नवजात बालक कोणाला म्हणतात? तर ज्या बाळाचा जन्म जन्म हा झाला असून जन्माला येऊन सात दिवस सात दिवस पूर्ण झाले असतील त्या बाळाला काय म्हणतात? तर नवजात बालक असे म्हणतात. तर नंबर पाच, बालगुन्हेगारी. आता बालगुन्हेगारीची व्याख्या काय? तर अठरा वर्षाखालील मुलींना मुलांना केलेला असा कोणताही व्यवहार. आता अठरा वर्षाखालील मुलं मुली यांनी केलेला कोणताही जो व्यवहार आहे त्या व्यवहाराला कृत्य जे प्रचलित कायद्याचे उल्लंघन करणारे किंवा सामाजिक नियमांना धरून नसणारे असतात त्याला बालगुन्हेगारी म्हणजेच त्याला बालगुन्हेगारी असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे नंबर सहा, कमी वजनाचे बालक. कमी वजनाचे बालक. ज्या नवजात बालकाचे जन्माच्या वेळी असलेले दोन पॉईंट पाच किलोग्रॅम म्हणजेच पाचशे दोन पॉईंट पाचशे ग्रॅमपेक्षा कमी असते त्याला कमी वजनाचे बालक असे म्हणतात. लो बर्थ वेट बेबी असे त्याला म्हणतात. ठीक आहे, तर जन्माच्या वेळी तर ज्या बाळाचे वजन दोन पॉईंट पाचशेपेक्षाही कमी असते त्या बाळाला काय म्हणतात? तर low birth weight low birth weight baby असे त्याला म्हणतात. ठीक आहे, तर हे झाले आपल्या तिसऱ्या प्रश्नामधला ब जो आहे तो कंप्लीट झाला आहे व्याख्या. त्याच्यानंतर आहे प्रश्न चौथा. तर चौथा प्रश्न हा आहे पंधरा मार्क्ससाठी, पंधरा मार्क्ससाठी विचारण्यात येतो.
याच्यामध्ये एकच प्रश्न असतो, तर त्या प्रश्नाचा तुम्हाला पूर्ण थोड पूर्ण उत्तर त्याच्यामध्ये द्यावं लागतं. जसे की हा प्रश्न आहे विषमज्वर म्हणजेच काय. आता विषमज्वर जो आहे त्याच्यामध्ये म व्याख्या, त्याचा प्रसार, त्याचे चिन्ह लक्षणे, चिन्ह लक्षणे झाल्यानंतर त्याचे परिणाम आणि त्याच्यावर मॅनेजमेंट काय आहे, हे सर्व तुम्हाला हा प्रश्न पंधरा मार्क्सचा याच्या याच्यामध्ये विचारण्यात येतो. ठीक आहे, तर सुरू करूयात प्रश्न चौथ्याला. विषमज्वर म्हणजेच काय, तर हा आजार प्रामुख्याने समनो टाय टायफी नावाच्या जीवाणूमुळे होतो. तर विषमज्वर हा प्र कशामुळे होतो, तर साल्मोनेला या टायफी नावाच्या जीवाणूमुळे तो होतो. याचा प्रसार हा जीवाणू दूषित अन्न आणि स्वच्छता असलेल्या भागात, स्वच्छता नसलेल्या भागामध्ये या रोगाचा प्रसार आढळतो. आता याचा प्रसार कसा आढळतो, ज्या ठिकाणी स्वच्छता नाही त्या ठिकाणी या रोगाचा प्रसार आढळतो. विषमज्वर झालेल्या व्यक्तीच्या म्हणजेच विशिष्टद्वारे स्टूल हे जीवाणू बाहेर पडतात. आता ज्या रुग्णाला विषमज्वर झालेला आहे त्याचे स्टूल हे बाहेर पडतात आणि पाण्यामध्ये किंवा अन्नामध्ये ते मिसळून मिसळल्यास तो दुसऱ्या व्यक्तीला होतो. आता पाण्यामध्ये हा दुसऱ्या व्यक्तीला कसा होतो, तर तो पाण्यामध्ये किंवा अन्नामध्ये मिसळल्यास तो दुसऱ्या व्यक्तीला होतो. तर याचा प्रसार अशा प्रकारे होतो. न नंतर आहे त्याची विषमज्वरची चिन्ह लक्षणे काय, साइन अँड सिम्पटम्स. तर या आजाराची लक्षणे संसर्ग संसर्गानंतर साधारणपणे सहा ते तीस दिवसांनी दिसू लागतात. तर याची लक्षणे कसे म्हणजे किती दिवसांनी दिसू लागतात, तर सहा ते तीस दिवसांनी याची लक्षणे दिसू लागतात. सौम्य ते तीव्र असू शकतात. आता हे लक्षण कसे असू शकतात, तर सौम्य ते तीव्र असू शकतात. खालीलप्रमाणे काही सतत येणारा आणि वाढणारा तापमानाचे प्रमाण हळूहळू वाढत जाते. जसे की एकशे तीन सेल्सिअसच्या एकशे चार फिवर सुमारे एक एकोणचाळीस ते चाळीसपर्यंत याचे टेम्परेचर आहे ते पोहोचते. आणि याच्यामध्ये सतत जे येणारे लक्षणे आहेत ते म्हणजेच खूप थकवा, अशक्तपणा जाणवणे आणि खूप जास्त थकवा येणे किंवा अशक्तपणा आपल्याला जाणवणे, पोटदुखी, डोकेदुखी आणि पचनाचे त्रास कमी रुग्णांना. काही रुग्णांना काय होते, पोटदुखी, पचनाचे त्रास किंवा डोकेदुखी असे अशी याच्यामध्ये लक्षणे दिसून येतात. बद्धकोष्ठता तरी काहींना अतिसार, पातळ हगवण होते. आता बऱ्या बऱ्याचशा रुग्णांना काय होते तर बद्धकोष्ठता, तर काहींना अतिसार. आता अतिसार म्हणजे पातळ हगवण होते, वारंवार त्याला टॉयलेटला, वॉशरूमला जावे लागते. भूक न लागणे किंवा भूक मंदावणे. आता अशा अशा व्यवस्थेमध्ये काय होते तर बऱ्याचशा वेळेस भूक लागते किंवा भूक न लागणे अशी स्थिती निर्माण होते. तर काही रुग्णांमध्ये छातीवर आणि पोटावर गुलाबी रंगाचे पुरळ दिसू शकतात. तर काही रुग्णांमध्ये काय होते तर छातीवर आणि पोटावर गुलाबी रंगाचे पुरळ त्याच्यामध्ये दिसू शकतात. ठीक आहे. तर याच्यावर परिणाम काय, याचे परिणाम तर या जीवाणूचा संसर्ग मुख्यत्वे आतड्यांना, पचनसंस्थेला होतो. आता या जीव या जीवाणूचा परिणाम कुठं होतो तर मुख्यतः पचनसंस्थेला आणि वेळेवर उपचार न झाल्यास आतड्यावर द्रव व्रण पडू शकतात. आता याच्यावर वेळेवर उपचार न केल्यास काय होते तर आतड्यावर याचा म्हणजे परिणाम पडू शकतो किंवा गं गंभीर प्रकरणामध्ये आतड्यांना छिद्र किंवा गंभीर प्रक प्रकरणामध्ये काय होते तर आतड्या आतड्यांना छिद्रसुद्धा पडू शकते. तर स्थिती जीवघेणी होऊ शकते आणि ही स्थिती गंभीर झाल्यास काय होते तर अशा स्थितीत जीव घेण्याची परिस्थिती निर्माण होते. नंतर आहे त्याच्यावरती मॅनेजमेंट. आता परिचर्या मॅने मॅनेजमेंट काय आहे? परिचर्या व्यवस्थापन म्हणजेच मुख्य उद्दिष्ट रुग्णाचा ताप. परिचर्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे तर ताप ताप निर्जलीकरण नियंत्रित करणे, गुंतागुंतीचे कॉम्प्लिकेशन जे असतात ते टाळणे आणि योग्य पोषण सुनिश्चित केले जाते. आता या ठिकाणी जी गुंतागुंतीची स्थिती आहे म्हणजे जशी की कॉम्प्लिकेशन जे असतील ते टाळणे आणि त्या योग्य त्या रुग्णांना योग्य उपचार व सुनिश्चित स्थिती देणे आणि त्याला योग्य योग्य तो पोषण तिथं पुरवणे, असे परिचर्याचे मुख्य उद्देश हा असतो त्याच्यामध्ये. ठीक आहे. नंतर आहे लक्षणात्मक काळजी. आता रुग्णाच्या लक्षणात्मक काळजी कशा प्रकारे करता येते ते पाहूया. ताप नियंत्रण डॉक्टरांच्या आदेशानुसार पॅरासिटामॉल सारखे औषध देणे. आता ताप नियंत्रणात आणणे आणि डॉक्टरांच्या आदेशानुसार नुसार रुग्णांना पॅरासिटामॉल औषध देणे. रुग्णाच्या कपाळावर, मानेवर आणि खाकेत थंड पाण्याच्या आणि काखेत थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवणे. रुग्णाच्या मानेवर आणि काखेत थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवणे. तापमान सामान्य ठेवणे आणि हलके सुती कपडे ह घालण्यास रुग्णांनी सांगावे. आता रुग्णाच्या रुग्णांना काय करावे तर तर हलके आणि सुती कपडे घालण्यास सांगावे आणि तापमान सामान्य आहे का हे सतत चेक म्हणजे सतत तपासत राहावे. नंतर आहे निर्जलीकरण व्यवस्थापन. आता निर्जलीकरण म्हणजेच काय, रुग्णाला वारंवार पाणी, ओ आर एस द्रावण, तातडीचे तांदळाची पेज. तर रुग्णाच्या शरीरातले पाणी कमी होऊ नये म्हणून त्याला वारंवार पाणी पिण्यास सांगावे आणि तांदळाची पेज किंवा द्रावण त्याला थोड्या थोड्या वेळात ते पेज घालावे किंवा फळांचा रस किंवा याच्या व्यतिरिक्त फळांचा ज्यूस किंवा त्याचा रस काढूनसुद्धा पिण्यास प्रोत्साहन रुग्णांना प्रोत्साहन करावे. रुग्णाच्या लघवीच्या प्रमाणाचे निरीक्षण करणे. आता रुग्णाचे युरिन टेस्ट, युरिन युरिनच्या प्रमाणावर लक्ष केंद्रित करणे. तर रुग्णाला किती प्रमाणात युरिन होत आहे हे वारंवार त्याची तपासणी करणे. म्हणजे जसे की रुग्णाने किती वेळा युरिन केली आहे आणि ती पिशवी किती वेळा खाली झालेली आहे याच्यावरती परिचर्याचे व्यवस्थापन.
व्यव व्यवस्थापनात त्याची नोंद ठेवावी. ठीक आहे. तर नंतर आहे डोकेदुखी, अंगदुखी रुग्णाला असल्यास डॉक्टरांच्या आदेशानुसार त्यांना दे वेदनानाशक औषध देणे, रुग्णाला आराम करण्यास सांगणे. आता रुग्णाला डोकेदुखी, अंगदुखी असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना औषध देणे आणि त्याला आराम करण्यास सांगणे, उपलब्ध करून देणे आणि एखाद्या शांत वातावरण त्याला उपलब्ध करून देणे, त्या शांत वातावरणात त्याला आराम करण्यास सांगणे. रुग्णाला अँटीबायोटिक हे नेहमी डॉक्टरांनी विचारलेल्याप्रमाणेच द्यावे. तर रुग्णाला आपल्या परिचारिकेच्या मताने कधीही औषध दिलं देऊ नये, कारण डॉक्टरांच्या आदेशानुसारच पुढची प्रोसिजर, जसे की ज्या वेळेला जी टॅबलेट किंवा अँटीबायोटिक दिल्यास सांगलेच त्या वेळेला तीच अँटीबायोटिक त्या पेशंटला गेली पाहिजे. त्याच्यामुळे रुग्ण डॉक्टरांच्या आदेशानुसारच प्रत्येक गोष्ट ही विचारल्याशिवाय करू करू प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. ठीक आहे. नेहमी स्थितीत वे निश्चित वेळी आणि पूर्ण डोस रुग्णाला वेळोच्या वेळी जात आहे का याची काळजी घ्यावी. आता नियमित वेळी आणि पूर्ण जे डोस आहेत, अँटीबायोटिक आहेत, ते रुग्णाला निश्चित वेळी म्हणजे टायमावर, वेळेच्या आत किंवा पूर्ण डोस हे वेळेच्या वेळी जात आहे का याची खात्री करावून घ्यावी. अर्धवट उपचारामुळे संसर्ग पुन्हा होण्याची किंवा जास्त जीव घेण्याची जीव घेण्याची औषधांना प्रतिरोधक होण्याची किंवा जीवाणू इतर औषधे, उदाहरणार्थ ताप, पोटदुखी वेळेवर देणे आणि त्यांचा परिणाम लक्ष ठेवणे. आता अर्धवट औषध औषध दिल्यास काय होते तर त्याचा उलटही परिणाम होऊ शकतो आणि उदाहरणार्थ ताप ताप जे आहे ते आणखी वाढते आणि पोटदुखी पोटदुखीसाठी वेळेवर औषध देणे ही याचा परिणामवर लक्ष ठेवणे किंवा औषध दिल्यानंतर त्याचा पोटाचा जो आधार आहे आजार आहे त्रास आहे तो कमी होत आहे का नाही याची प वेळेवर वेळेवर निरीक्षण करणे. नंतर आहे पोषण व्यवस्थापन. विषमज्वरात आतड्यांना सूज असल्याने पोषण पोषणावर विशेष लक्ष देणे. आता विषमज्वरात काय होते, आतड्यावर सूज असते, खूप बऱ्याचशा प्र रुग्णांना आतडे छिद्रसुद्धा असू शकतात. तर या व्यव अवस्थेत काय करावे तर लक्ष देणे महत्त्वाचा एक टप्पा आहे. तर सुरुवातीला रुग्णांना पचनास हलका, मऊ आणि कमी तंतुमय आहार देणे, जसे की खूप काळ फळांचे रस, जसे की सूप आणि फळांचा रस किंवा ताक, पेज असे पचनास रुग्णाला सोपे जाईल असे पदार्थ रुग्णाला प्यायास द्यावे. प्रथिने, वाढत्या तापमानामुळे होणारी शरीराची झीज. आता प्रथिने, आता वाढत्या तापमानामुळे काय होते तर शरीराची झीज होते, तर ती भरून काढण्यासाठी पुरेसे प्रथिने आहारात समाविष्ट करणे. आता हे भरून काढण्यासाठी काय तर पुरेसे जे प्रथिने आहेत ते आहारात भरून काढणे. या सर्व उपाययोजनांचा उद्देश रुग्णाला आराम देणे, संसर्गावर मात करण्यास मदत करावे. किंवा या सर्व सं संसर्गाचा उपयोग कुठं होते तर रुग्णाच्या आराम देण्यास संसर्गावर परिणाम करतो आणि त्याला फार मदत होते. आणि पूर्णपणे बरे होण्यासाठी आधार देणे हा परिचर्याचा मुख्य उद्देश असतो. आणि रुग्णांना पूर्णपणे बर बरा करण्याचा हा मुख्य उद्देश हा परिचारिकेचा असतो. ठीक आहे. याच्यानंतरचा आपला आहे प्रश्न पाच आणि प्रश्नपत्रिकेतला शेवटचा प्रश्न, लास्ट म्हणजेच पाचवा पाचवा प्रश्न आणि तो असतो शेवटचा प्रश्न. याच्या पुढे प्रश्न संपतात. ठीक आहे. तर हा सुद्धा प्रश्न पंधरा मार्कचा असतो. तर याच्यामध्ये आहे पाचवा प्रश्न जो आहे तो आकडीवर विचारला आहे. तर आकडी म्हणजेच काय? इंट्रोडक्शन. आता प्रश्नाची सुरुवात करताना कधीही थोडक्यात इंट्रोडक्शन म्हणजे असे की प्रस्तावनामध्ये तुम्हाला थोडक्यात त्या त्या प्रश्नामध्ये नेमकं काय आहे ते त्याचं थोडंफार विश्लेषण सर्वप्रथम केलं पाहिजे. तर जसे की इंट्रोडक्शन आहे, तर आकडी म्हणजेच मेंदूच्या विद्युत क्रियाकलापामध्ये इलेक्ट्रिक ॲक्टिव्हिटी अचानक आणि अनियंत्रितपणे होणारा बदल त्यालाच आकडी असे म्हणतात. तर आकडी म्हणजेच काय, तर मेंदूच्या विविध विरुद्ध आता जी क्रिया होते त्या क्रियेला आकडी असे म्हणतात. तर या बदलामुळे व्यक्तीचे स्नायू अचानक आकुंचन पावतात. आता या परि या परिस्थितीत काय होते, तर व्यक्तीचे जे स्नायू असतात आकुंचन ते अचानक आकुंचन पावतात, तर रिथिल होतात, ज्यामुळे शरीरामध्ये अनिच्छित हालचाली ज्या असतात ते होतात. आता यामुळे जे शरीराला अनिच्छित हालचाली म्हणजे जे होत नाहीत ते अचानक होतात. यात अवस्थेत या अवस्थेत व्यक्ती शुद्ध हरू शकतो. आता या अवस्थेत काय होते, जो रुग्ण आहे किंवा लहान बाळ आहे तर या अवस्थेत ते शुद्ध हरू शकतात. लहान मुलांमध्ये आकडी येणे हे प्रौढांपेक्षा थोडे वेगळे असू शकतात. आता लहान मुलामुळे हे लहान मुलामध्ये हे थोडे वेगळं असू शकते. कारण आता त्याचं कारण काय, त्याची मेंदूची जाळे म्हणजे जे नर्वस सिस्टीम आहे, न्यू नेटवर्क्स ते अजूनही अजूनही विकसित होत असतात आणि म्हणून त्याच्यामुळे प्रौढांमध्ये आणि लहान मुलांमध्ये हे आकडी येण्याचे जे प्रमाण आहे ते वेगळे असू शकते आणि ते ताप तापासारखा बदलांना अधिक संवेदनशील असतात. आता याच्यामध्ये काय, तापावर ते आधारित असतात. तर याची कारणे काय, कारणे तापजन्य आकडी. आता तापजन्य आकडी म्हणजेच काय, लहान मुलांमध्ये आकडी येण्याचे हे सर्वात सामान्य कारण आहे. लहान मुलांमध्ये आकडी येणे हे सर्वात सामान्य कारण आहे. कारण सर्व साधारणपणे सहा महिने ते पाच वर्ष वयोगटातील निरोगी बालकांना जेव्हा उच्च तापमानामुळे साधारणपणे शंभर सेल्सिअस शंभर ते चाळीस फीवर किंवा अडतीस सेल्सिअसपेक्षा जास्त आकडी येते तेव्हा त्याला तापजन्य आकडी असे म्हणतात. आता ताप ज्यावेळेस वर खूप जास्त येतो म्हणजे शंभर चाल शंभरच्या वेळेस फेवर असतो, जसे की एकशे चार सेल्सिअस असतात आणि किंवा अडतीस अडतीस अडतीसपेक्षा जास्त आकडी त्याच्याला तेव्हा येतात. आता ताजन्य आकडी याला म्हणतात. तर ही आकडी संसर्गामुळे म्हणजेच इन्फेक्शनमुळे होते, जसे की सर्दी. आता या सर्दी, फ्लू किंवा कानाच्या संसर्गामुळे हा आकडीचा प्रमाण वाढतो आणि शरीराचे तापमान खूप लवकर वाढते. आता या अवस्थेत काय होते, शरीराचे तापमान खूप लवकर वाढते, ज्यामुळे मेंदूच्या पेशींची जी विद्युत क्रिया आहे ते इलेक्ट्रिक ॲक्टिव्हिटी ते विस्कळीत होते आणि हे विस्कळीत झाल्यामुळे आकडीचे त्या ठिकाणी तो परिणाम होतो. तर आकडीचे प्रकार, आता आकडीचे याच्यामध्ये प्रकार किती आहेत, तर साधारणपणे आकडीचे दोन प्रकार आहेत लहान मुलांमध्ये. तर साधी ता ताजन्य आकडी, तर सिम्पल फिवर सीजर ही आकडी पंधरा मिनिटापेक्षा कमी काळ टिकू शकते. आता ही आकडी ताजन्य आकडी काय, तर पंधरा मिनिटापेक्षा अधिक टिकू शकते, जसे की पंधरा मिनिट ते चोवीस तासात एकदाच येते. त्याच्यानंतर आहे जटिल ताजन्य आकडी म्हणजे कॉम्प्लेक्स फेब्रिक. तर ही आकडी पंधरा मिनिटापेक्षा जास्त काळ टिकत टिकते किंवा चोवीस तासात वारंवार येते. आता आपण ताजन्य आकडी पाहिली तर ताजन्य आकडी कशी आहे, ते चोवीस तासात एकदा येते. तर जटिल आकडीमध्ये तसं नाही, कॉम्प्ले हे जटिल आकडी ही पंधरा मिनिटापेक्षा जास्त काळ टिकते किंवा चोवीस तासात ते वारंवार येते. तर बालकांमध्ये आकडीची इतर कारणे कोणते? तर ताजन्य आकडी वगळता लहान मुलांना आकडी येण्याची कारणे इतर कारणे अनेक आहेत, जसे की अपस्मार किंवा इतर गंभीर स्थिती संबंधित असू शकतात. अपस्मार आकडी येण्याची पुनरावृत्ती होणे जी तपासणी संबंधित नसते. आता ही तपासणी तपाशी संबंधित नसते. उदाहरणार्थ बालकांमध्ये अनुपस्थिती अपस्मार किंवा तर लहान मुलांमध्ये लेनॉक्स गॅटॉस सिंड्रोम नावाचा एक सिंड्रोम असतो, तर त्यामुळे ते आकडे येण्याचे कारण असू शकते. नंतर आहे मेंदूचे संक्रमण. मेन मेनिंजायटिस किंवा एक्स्पालायटिसमुळे मेंदूला असलेली सूज. आता मेनिंजायटिस म्हणजे एस्प्लायसिसमुळे असल्यामुळे मेंदूला सूज असते, त्या सुजीमुळे सुद्धा लहान मुलांना लहान मुलांना आकडी किंवा झटके येण्याचे कारण असू शकतात. जन्मदोष, अपघात. आता जन्माच्या वेळी ऑक्सिजनचा पुरवठा कमी होणे किंवा डोळ्याला सॉरी डोक्याला झालेला गंभीर दुखापत. आता जन्माच्या वेळी काय होते, तर लहान मुलांना ऑक्सिजनची प ऑक्सिजनची कमतरता भासल्यास काय होते, तर डोक्याला तो झालेला गंभीर असा दुखापत असतो, तर त्यामुळे सुद्धा आकडी येऊ शकते. नंतर आहे चयापचन समस्या. तर या या रक्तातील साखरेची किंवा हायपोडोमियाचे प्रमाण कमी होणे, तर या स्थितीतसुद्धा लहान मुलांना आकडी येते. अनुवांशिक कारणे. आणि अनुवांशिक कारणामध्ये काय होते, जनुकीय घटक असतात, जसे की आपल्या तुमच्या घरामधील एखाद्या पुरुषांना आकडी असल्यास तर ते त्याच्या मुलाला किंवा येऊ शकते आणि मुलांना ते लहान मुलामध्ये सुद्धा, त्याला जनुकीय घटक असे म्हणतात. तर वरीलप्रमाणे स्पष्ट झालेले कारणे हे लक्ष लहान बाळामध्ये आकडी येण्याची कारणे आहेत. आता ही वरीलप्रमाणे जे स्पष्ट झालेली कारणे आहेत ते सर्व लहान मुलामधले कारणे आहेत. तर याच्यावर नर्सिंग मॅनेजमेंट काय, तर परिचर्या व्यवस्थापन म्हणजेच उद्दिष्टे रुग्णाला दुखापत होण्यापासून वाचवणे. परिचर्याचा मुख्य उद्देश काय, तर रुग्णाला दुखापत होण्यापासून वाचवणे. तर हे मुख्य उद्देश मुख्य उद्देश परिचर्याचा आहे. तर आकडी दरम्यान तातडीची काळजी म्हणजेच आकडी ज्यावेळेस लहान मुलांना आकडी येते त्यावेळेस ताबडतोब काय करावे, परिचारिकांना कुठंतरी मदत, आजूबाजूला मदत मिळते का याच्यावर लक्ष सर्वप्रथम लक्ष केंद्रित करणे. सुरक्षितताना सुरक्षितता सुरु सुनिश्चित करणे. सर्वप्रथम सुरक्षित एक स्थान निश्चित करणे. बाळाला किंवा मुलाला सुरक्षित ठिकाणी जमिनीवर एका बाजूला झोपणं झोपवणे. त्याच्यानंतर आहे एका कडावर झोपून तोंडातून स्राव किंवा उलटी असल्यास श्वासोच्छ्वास अडकू नये म्हणून तोंडातून उलटी येत असल्यास किंवा श्वास अटकत आहे म्हणून कोणत्याही प्रकारची वस्तू तोंडामध्ये ठेवू नये. डोळ्याचे डोक्याचे संरक्षण, डोक्याखाली एक वस्तू ठेवा. आता डोक्याखा डोक्याचे संरक्षण कर कशा प्रकारे, तर टॉवेल किंवा एखादा नरम प्रमाणाचा कुठलाही कपडा असेल, जसे की स्वेटर वगैरे, जेणेकरून डोक्याला प्र कोणत्याही प्रकारचा इजा होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. हालचाली अडथळा. आता हालचाली हालचालीवर लक्ष केंद्रित करा. बाळाचे हातपाय जबरदस्तीने धरू नका. यामुळे काय होते तर बाळालासुद्धा इजा होऊ शकतात आणि त्या त्या दुखापतीमुळे खूप बाळाचे जे नाजूक हात आहेत ते त्यालासुद्धा कुठंतरी फ्रॅक्चर होण्याची शक्यता असते. म्हणून जबरदस्तीने बाळाचे हातपाय धरू नये. तोंडात काही घालू नका. बाळाच्या तोंडात चमचा, बोट, इतर कोणत्याही वस्तू घालण्या घालण्यास प्रयत्न करू नका. दात दात घासणे किंवा जीभ घालणे हे टाळण्यासाठी कोणत्याही वस्तूचे वापर न करता आकडी हे पंधरा पंधरा मिनटात पंधरा मिनटाची असते. आता पाच ते पंधरा मिनटात याच्यापेक्षा जास्त असल्यास काय तातडीने डॉक्टरांना डॉ आजूबाजूचे जे इतर जवळचे कोणतेही डॉक्टर असतील त्यांना लगेच ते दाखवा. तर याच्यामध्ये ही सर्वप्रथम वेळ, आता आकडी येण्याची जी वेळ आहे ती वेळ आणि आकडी कधी संपते याची वेळ हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कपडे सैल करा. जर ऑक्सिजन घेण्यास बाळाला जर ऑक्सि श्वास घेण्यास काहीतरी अडथळा असल्यास बाळाचे कपडे लगेच सैल करा किंवा गळ्याजवळचे आतले गळ्याजवळचे क कपडे जे आहे सैल करा.
आणि सतत श्वासोच्छ्वास तपासा, म्हणजे बाळाचे जे श्वास घेण्याची प्रक्रिया आहे ते सतत तपासत राहा. शरीराचे तापमान जर आकडी तापमानाने आली असेल, आता शरीराचे तापमान आकडी तापमानाने आली असेल तर ताप त्वरित नियंत्रण करा. तर आकडीच्या तापमानानुसार ताप शरीराचे टेम्परेचर असेल तर आकडीचे तापमान हे नियंत्रित करण्यासाठी डॉक्टरांच्या आदेशानुसार औषध औषध आणि थंड पाण्याच्या पट्ट्या हे वारंवार करत राहावे. तर शरीराचे तापमान नियमितपणे जोपर्यंत शरीराचे तापमान हे नॉर्मल लेवलपर्यंत येत नाही तोपर्यंत हे रेग्युलर करत राहावे. तर हे झाले याच्यावर नर्सिंग मॅनेजमेंट, परिचर्या व्यवस्थापन. तर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा हा पेपर कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. तुमचे जे काही मराठी मित्रमैत्रीण असतील त्यांनासुद्धा आपल्या हँडरायटिंग नोट्स किंवा question paper, Marathi question paper send करत राहा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी भारती नर्सिंग क्लास आपल्या यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा. याच्यावरती तुम्हाला A N M first year, second year आणि J N M first year, second year, third year तीन इयरचे नोट्स किंवा हँडरायटिंग नोट्स, क्वेश्चन पेपर सर्व उपलब्ध आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये काही अडचण, तुम्हाला पेपर व्यवस्थित समजला असेल. Thank you. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती.